तर आता.
तो पॉम्पलेटच आहे ना फक्त. त्या त्या बारक्या एक पट्टीमध्ये किती आपल्याकडे जाहिरात, मग ती पण संपली.
हे काय मोबाईलमध्ये काढलेला व्हिडिओ का आत्ताचा?
हे नाही नाही हे क्लिअर होतं.
ह्याला एक पाच सहा हजार रुपये पगार म्हणलं तर आहे का कोण माणूस?
नाही का?
आता सध्या होते एक माणूस बरं का, पण त्याचं काय झालं, वय जास्त आहे, त्याला जमं नाही चालायला.
हा, स्टार्ट.
चलो.
लाकडी ते बंद पडलेल्या लाकडी तेल घाण्याची कशी सुरुवात केली, काय उद्देश होता, सगळं सांगा.
अं, माझं नाव तुषार मोहन भोसले, राहणार रुई गौडगाव, तालुका बार्शी. अं, ह्या उद्योगात येण्याचं कारण म्हणजे अटॅक. दोन हजार अठरा साली वडिलांना अटॅक आला होता. त्याच्यानंतर आम्हाला बार्शीच्या डॉक्टरांनी सांगितलं की तुम्ही घाण्याचं तेल खात जावा. मग तिथूनही आम्ही एक चार पाच महिने काय म्हणजे एवढं मनावर घेतलं नाही घाण्याच्या तेलाचं. पण परत वडिलांना परत थोडा त्रास व्हायला चालू झाल्याच्या नंतर मग आम्ही काय केलं, घाण्याच्या तेलाकडं पूर्णपणे वळायचा निश्चय केला. तिथून मग आपल्या भागात तर काय लाकडी घाणे वगैरे नव्हते, मग सोलापूरवरून तेल आणत होतो. सोलापूरवरून एक महिन्याला जायचं, तेल घेऊन यायचं, पण ते जाणं येणं शक्य नव्हतं. आणि मी स्वतः सिव्हिल इंजिनियर आहे. अरे चुकलं का?
हां.
आणि महिन्याला साधारणतः आपलं पावणे दोन ते दोन टनाच्या आसपास विक्री आहे तेलाची. मागणी चांगली आहे. सुरुवातीला एक दोन किलो होतं, आज महिन्याला दीड ते पावणे दोन दोन टनापर्यंत तेलाला मागणी आहे. लोकांचा रिस्पॉन्स लॉकडाऊनपासून वाढलेला आहे. बाबा लोक हेल्थ कॉन्शियस झालेले आहेत, त्यांना आज प्रत्येक गोष्टीत विचार करून घ्यायला लागले, प्रत्येक गोष्टी चांगल्याच खायला लागली.
ओ, एक महिन्याला उत्पन्न किती मिळतं तुम्हाला?
उत्पन्न महिन्याला महिन्याकाठी बघा मला साठ ते पासष्ट हजार रुपये राहतात आणि सर्व म्हणजे पगारी वगैरे देऊन साठ ते पासष्ट हजार रुपये आपल्या हातात राहतात.
महिन्याला?